तो परमब्रह्म ज्याला आरंभ आणि अंत नाही, माता ब्रह्मचारिणी त्याच ब्रह्मासदृश चेतनेचे मूर्त रूप आहे. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी या देवीची पूजा केली जाते. नारद मुनींच्या सांगण्यावरून या देवीने भगवान शिवांना आपला पती म्हणून प्राप्त करण्यासाठी कठोर तपश्चर्या केली होती आणि तिला ब्रह्मज्ञान प्राप्त झाले होते. म्हणूनच तिचे नाव ब्रह्मचारिणी होते. जे भक्त ब्रह्मचारिणी रूपाची पूजा करतात त्यांच्याकडे अमर्याद आणि असीम शक्ती प्राप्त होते आणि वरदान मिळते. आई ब्रह्मचारिणी एका हातात कमल आणि दुसऱ्या हातात कमंडल, त्यात नामजपाची जपमाळ आहे. देवी दुर्गेचे हे रूप आपल्याला संघर्षाने विचलित न होता योग्य मार्गावर चालण्याची प्रेरणा देते. ब्रह्मचारिणी मातेला कमळ आणि हिबिस्कसची फुले अर्पण करावीत आणि साखर, मिठाई आणि पंचामृत अर्पण करावे. यामुळे देवी प्रसन्न होते आणि आपल्याला दीर्घायुष्य आणि सौभाग्य देते. ब्रह्मचारिणी मातेच्या उपासनेचा मंत्र आहे, या देवी सर्वभूतेषु सृष्टिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.